नमस्कार मंडळी, Mom's recipes and creative लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण डिंगरीची भाजी बनवूया. तर ही भाजी एकदम सोपी आहे करायला आणि भाकरीसोबत तर खूप छान लागते. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर डिंगऱ्या ह्या माझ्याकडे 1 किलो होत्या, त्या निवडून झाल्यानंतर जवळपास 700 ते 800 ग्रॅम झाल्या आहे. तर ही डिंगरी निवडायची कशी ते आपण बघूया. तर हिचं पाठीमागून आपल्याला देठ काढून घ्यायचं आहे आणि तोडत तोडत जायचं आहे. जिथपर्यंत डिंगरी तुटेल तिथपर्यंतच आपल्याला निवडून घ्यायचे आहे. बाकीचं हे तुटत नाही आणि ते शिजतसुद्धा नाही, तर आपल्याला हे काढून टाकायचं आहे. त्यानंतर मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ ह्या डिंगऱ्या धुवून घेतल्या आहे. आता आपण पुढील साहित्य बघूया. इथे मी भाजलेले शेंगदाण्याचा कूट घेतला आहे 1/4 वाटी. त्यानंतर कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे आणि कढीपत्त्याची पाने. आता आपल्याला 4 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे आणि त्या खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायच्या आहे. तुम्ही यामध्ये लसणाचा सुद्धा वापर करू शकता, पण मी लसणाचा वापर करणार नाही. आणि खलबत्त्यामध्ये जर आपण हे ठेचून घेतलं तर मस्त आणि छान अशी चव येते भाजीला. तर हे बघा, तुम्ही इथे बघू शकता असं जाडसर मी ठेचून घेतलं आहे. तर आता आपण भाजी फोडणीला देऊन घेऊया. कढईमध्ये 2 पळ्या तेल टाकूया. तेल तापलं की यामध्ये आपल्याला अर्धा अर्धा चमचा मोहरी आणि जिरे टाकून घ्यायचे आहे आणि गॅसची फ्लेम ही लो करायची आहे. त्यानंतर लगेचच आपल्याला ठेचलेल्या हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहे. हिंग टाकूया अर्धा छोटा चमचा आणि कढीपत्त्याचे पाने व लगेचच यामध्ये आपल्याला आता डिंगऱ्या टाकून घ्यायच्या आहे व एकदा हे सगळं एकजीव करून घेऊया. तर इथे आपण खलबत्त्यामध्ये हिरव्या मिरच्या ठेचल्या होत्या, तर त्यामध्ये आपण थोडंसं पाणी घेऊन यामध्ये टाकूया आणि आता आपण चवीनुसार मीठ टाकूया व हे सगळं एकजीव करून घेऊया. आणि त्यानंतर झाकण ठेवून आपल्याला या डिंगऱ्या मऊ शिजेपर्यंत शिजवून घ्यायच्या आहे. तर इथे मी गॅसची फ्लेम ही लो ठेवली आहे डिंगऱ्या शिजेपर्यंत. जवळपास 10 ते 12 मिनिटे झाले आहे आणि डिंगऱ्या ह्या छान अशा मऊ शिजल्या आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण कोथिंबीर पेरून घेऊया आणि शेंगदाण्याचा कूट टाकूया. तर इथे मी थोडा थोडा करून शेंगदाण्याचा कूट टाकून घेणार आहे. आपल्याला पाहिजे तसं कमी जास्त शेंगदाण्याचं कूट आपण टाकू शकता. आणि शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. या कुटाबरोबर आपल्याला एक 3 ते 4 मिनटं या डिंगऱ्या शिजवून घ्यायच्या आहे.
तर हे बघा मंडळी, 3 ते 4 मिनिटांनंतर मस्त अशा शेंगदाण्याच्या कुटाबरोबर डिंगऱ्या ह्या छान शिजल्या आहे. तर तयार आहे गरमागरम डिंगऱ्याचीभाजी. तुम्ही ही भाकरीसोबत, पोळीसोबत खाऊ शकता, खूप छान लागते. तर मी डिंगरीच्या भाजीसोबत छान गरमागरम बाजरीची भाकरी बनवली आहे आणि त्याचसोबत मी लोणचंसुद्धा वाढणार आहे. तर मंडळी, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल Subscribe करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीसोबत. आणि हो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वस्त रहा, मस्त रहा, जिभेचे चोचले पुरवत रहा. धन्यवाद.